Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता तन्वीच्या तोंडातून पडलेल्या भयानक सत्याने प्रतिमाच्या अपघाताचे भयानक सत्य कसे पूर्णाई, अर्जुन आणि सायलीसमोर येते. आणि आता अर्जुनला रंग लावताच रागाने बेफान झालेल्या सायलीने आता तन्वीला ढकलून देताच तन्वीचे तोंड हे रंगात बुचकाळलेले असते आणि त्यामुळे आता सायलीचा तन्वीला राग येऊन जेव्हा आता तन्वी 2 ग्लास भांगेचे पिते त्यावेळेस आता तन्वीला नशा चढून तेच भांगेचे ग्लास तन्वीला खूप महागात पडून तन्वीच्या तोंडातून आता प्रतिमाच्या अपघाताचे भयानक सत्य बाहेर पडलेले असते आणि नीतीने पुन्हा एकदा प्रतिमाचे सत्याचा भयानक उलगडा पूर्णाई, अर्जुन आणि सायलीसमोर आणून आता अर्जुन आणि सायली प्रतिमाला कसे शोधतात आणि प्रतिमाला कसे घरी घेऊन येतात हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. तन्वीच्या तोंडातून पडलेल्या आता प्रतिमाच्या अपघाताच्या सत्याने अर्जुन आणि सायली हे प्रतिमाच्या अपघाताचे खरे कारण कसे शोधून काढतात आणि प्रतिमा हत्याचा अपघात कोणी घडवून आणला यांच्यापर्यंत कसे पोहोचतात हे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने आणलेल्या संतोषच्या पेन ड्राईव्हने आता प्रतापला निर्दोष सिद्ध करून महिपतला आता जेलची शिक्षा मिळालेली असते. हे सर्व जे घडले ते फक्त सायलीमुळेच याची आता सुभेदारांना जाणीव झालेली असते आणि त्यामुळे मागचे सर्व हेवेदावे विसरून आता पूर्णाई, प्रताप, अर्जुन सर्वजण आता सायलीची वाहवा आणि उदो उदो करत असतात. जी पूर्णाई सायलीला घालून पाडून बोलत असती आणि जो प्रताप हा पूर्णाईला साथ देत असतो तोच प्रताप आणि तीच पूर्णाई आज सायलीच्या हातचे पोहे खाऊन पूर्णाई आणि प्रतापच्या मनात आता सायलीने जागा केलेली असते आणि जे आता सायलीला त्रास देत होते तेच आता सायलीची प्रशंसा आणि स्तुती करत असतात. आणि आज खऱ्या अर्थाने सुभेदाराच्या घरात सायलीने तिची जागा ही पक्की केलेली असते आणि त्यामुळे कल्पना, अर्जुन आणि विमल सर्वांना मोठा आनंद झालेला असतो आणि फक्त एका माणसाचा जळफळाट झालेला असतो आणि ती म्हणजे अस्मिता. पण आता अस्मिताला सुद्धा अश्विन आणि अर्जुन वाकडे टोमणे मारून आता सुतासारखे त्यांनी सरळ केलेले असते. तर आता सायलीने केलेल्या त्या मोठ्या कामगिरीमुळे पूर्णाईने सायलीला स्वतःची मानाची साडीसुद्धा दिलेली असते. तर आता इकडे कल्पनाने पूर्णाईला सांगितलेले असते की पूर्णाई, आजपासून होली दहनाचा आपल्या सुभेदारांच्या घरी होत असलेला कार्यक्रम तो आता सायली आणि अर्जुनच्या हाताने होईल. येथून पाठीमागे होली दहनाची पूजा मी आणि हे करत होते, पण आता सायली आणि अर्जुन करतील. तर लगेचच पूर्णाईने सुद्धा आता त्याला मान्यता दिलेली असते, कारण आपल्या घरातील जे महिपत नावाचा शत्रू याचे सायलीनेच दहन केले आणि सायलीमुळेच त्याला शिक्षा झाली आणि त्यामुळे सायलीच्या हातून आता होली दहनाची पूजा होईल असे आता पूर्णाईने सुद्धा सांगितलेले असते. आणि त्यामुळे आता सायली आणि अर्जुन दोघांनीही होळीची पूजा करून आता होली दहन केलेले असते आणि होलिका मातेसमोर प्रार्थना करून आता सायलीने सुभेदाराच्या घरावर येणारे प्रत्येक संकट असेच जळून जावो अशी प्रार्थना केलेली असते. त्यानंतर आता सुभेदारांच्या घरी रंगांची बरसात करण्यासाठी आणि रंग खेळण्यासाठी जोरदार तयारी झालेली असते. इकडे मात्र अस्मिताचा मोठा जळफळाट झालेला असतो, कारण ज्या वेळेस आता अस्मिता होलिका मातेसमोर नारळ व्हायला लागते त्याच वेळेस आता कल्पनाने अस्मिताला सायलीची माफी मागायला लावलेली असते. त्यामुळे आता अस्मिताचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि ताबडतोब आता अस्मिता ही तन्वीला फोन करून तिने सर्व सांगितलेलं असतं. म्हणते की तन्वी, आता जवळपास तुझा खेळ खल्लास होत आला आहे आणि पूर्णाईच्या मनात आता सायलीने जागा करायला सुरुवात केलेली आहे आणि आज तर होलिका मातेची पूजासुद्धा पूर्णाईने सायलीच्या हातून केली. पूर्णाईने आता सायलीला मानाची तिची साडीसुद्धा दिली. असंच जर होत राहिलं ना तर तू आता फक्त स्वप्नच बघ अर्जुनचं बायको होण्याचं. तर आता तन्वीचा सुद्धा मोठा जळफळाट झालेला असतो. तर आता अस्मिता म्हणते की उद्या आमच्या घरी रंगपंचमी आहे, तेव्हा तरी तू तन्वी इथे ये. तेव्हा आता तन्वी म्हणते की बघ आता मी काय करते ती. आणि आता पटकन आता तन्वी तिचे आवरून आता सुभेदारांच्या घरी रंग खेळण्यासाठी आलेली असते. इकडे आता सुभेदारांच्या घरी रंग खेळण्यासाठी सर्वजण तयार झालेले असतात. सर्वजण आनंदाने डान्स करत, नाचत गाजत एकमेकांना रंग लावत असतात. कल्पना, अस्मिता सर्वजण खुश झालेले असतात, तर विमल, अश्विन एकमेकांना रंग लावत असतात. त्याच वेळेस आता तन्वी ही तिथे येते आणि अर्जुनला डान्स करताना आणि रंग खेळताना बघून तन्वी पटकन ताटातील रंग तिच्या हातामध्ये घेते आणि अर्जुन समोर येऊन अर्जुनच्या गालाला रंग लावते आणि म्हणते की हाय अर्जुन, मी आता तुला रंग लावला आहे, तेव्हा तू सुद्धा मला रंग लाव. पण त्याच वेळेस आता सायलीचे लक्ष तन्वीकडे गेलेले असते आणि रागाने पिसाळलेली सायली आता तन्वीकडे येते. अर्जुनच्या प्रेमात आता सायली ही हरवून गेलेली असते आणि तिला तन्वीचा राग आलेला असतो. स्वतःला जेलस फील करून आता नवऱ्याच्या प्रेमाने सायली ही तन्वीचा हात धरते. तर आता सायली म्हणते की तन्वी, माझ्या नवऱ्याला रंग लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा तू माझ्या नवऱ्यापासून लांबच राहा आणि तुला रंग लावायची जर एवढी हौस आहे ना तर बघ आता मीच तुला रंग लावते, असे म्हणत हात धरून सायली आता तन्वीला रंगाच्या त्या ताटाकडे ढकलून देते आणि तेवढ्यात आता तन्वीचे तोंड त्या रंगामध्ये बुडते आणि आता तन्वीचे सर्व तोंड त्या रंगाने माखलेले असते आणि बोट करत सायली म्हणते की खबरदार, यापुढे सावध राहा आणि माझ्या नवऱ्यापासून लांब राहा. तर आता सायलीने तिसरा डोळा उघडून तन्वीला ती भयानक अद्दल घडवलेली बघताच आता कल्पनाला खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे पूर्णाईने सुद्धा तोंडाला हात लावलेला असतो. पूर्णाई विचार करते की या सायलीचं तर तिच्या नवऱ्यावरती अजूनच खूप प्रेम जडलंय आणि तिने तर आज तन्वीचा खेळ खल्लासच करून टाकला. इकडे आता तन्वीला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि रागाने आणि तन्वीने मान खाली घातलेली असते. तर आता सायलीने एकदमच चांगले काम केल्याचे बघून कल्पना म्हणते की वा सायली, आज तर तू खूप मोठे काम केले आहे. आणि अश्विनसुद्धा खूप खुश होतो आणि लगेचच पुढे येत अश्विन म्हणतो की सायली वहिनी, तू तर आज कमालच केली. सायली वहिनी, तुझे दादावर किती प्रेम आहे ना हे आज मला समजले आणि सर्वांना समजले. तर सायलीसुद्धा लाजून चूर झालेली असते आणि पुन्हा सर्वजण आता रंग खेळू लागतात. तर आता तन्वीचा मोठा जळफळाट आणि इन्सल्ट झालेला असतो आणि लगेचच तन्वी ही बाजूला जाते. पण त्याच वेळेस आता तन्वी ही लगेचच भांगेच्या ग्लासकडे जाते आणि तन्वी आता भांगेचा ग्लास घेऊन तो घटाघटा पिऊन टाकते आणि तन्वीला खूप राग आलेला असतो. सायली आपल्यासोबत खूप वाईट वागली याचा राग येऊन तन्वी आता घटाघटा 2 ग्लास भांग पिलेली असते आणि तन्वीला आता नशा चढलेली असते. आणि आता तन्वी समोर आता सायलीने आपल्याला कसे हात धरून ढकलून दिले हे सर्व आठवतं आणि आता रागाने तन्वी ही पुन्हा सायलीकडे येते आणि बोट करत सायलीला म्हणते की सायली, तू आज माझा इथे खूप मोठा अपमान केलेला आहे आणि माझ्याशी तू खूप वाईट वागलेली आहे, पण याची किंमत तुला चुकवावी लागेल. आणि 20 वर्षापूर्वी तुझ्या आईला कसे मारले होते ना, तसेच मी आता तुला मारील. ते ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि पण तन्वी आणि सायलीचे हे बोलणे चालू असताना पाठीमागून थोडासा संशय येऊन अर्जुनसुद्धा गुपचूप तिथे आलेला असतो आणि अर्जुन ते तन्वीचे सर्व बोलणे ऐकतो आणि आता ते बोलणे ऐकताच मोठा अर्जुनला चौथा भयानक उलगडा झालेला असतो आणि प्रतिमा आत्याला कसे मारले हे तन्वीला कसं माहिती, असा आता अर्जुन विचार करू लागतो. त्याच वेळेस आता बोट करत तन्वी म्हणते की सायली, तुझ्या आईची जी अवस्था झाली ना तशीच अवस्था आता मी तुझी करेन. तर आता सायलीला देखील ही तन्वी असं का बोलते आणि आईचं का नाव घेते हे सायलीला कळत नसतं. आणि आता लगेचच अर्जुनच्या मात्र ते सगळं लक्षात आलेलं असतं आणि म्हणजे प्रतिमा आत्याला जसं मारलं हे सत्य आता तन्वीला माहिती आहे हे अर्जुनच्या लक्षात येऊन इकडे आता तन्वी भांग चढल्यामुळे सर्व सत्य सायलीला सांगत असते. तेवढ्यात आता अर्जुन पुढे येत म्हणतो की प्रिया, म्हणजे प्रतिमा आत्याच्या गाडीचा अपघात कसा झाला आणि कुणी केला हे तुला माहिती आहे का? तर हसतच तन्वी म्हणते की हो अर्जुन, मला सगळं माहिती आहे. आणि त्याच वेळेस ही तन्वीला माहिती आहे म्हणजे नक्कीच काहीतरी गौप्यस्फोट आहे आणि तो तन्वीला माहिती असल्याचं आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. आणि हसतच तन्वी म्हणते की हो, मला माहिती आहे प्रतिमा आत्याचा अपघात कोणी केला आणि कसा घडवून आणला. तर आता अर्जुन अवाक झालेला असतो आणि अर्जुन म्हणतो की अपघात घडवून आणला आणि अपघात केला म्हणजे नक्कीच काहीतरी गोम दडलेली आहे. तर अर्जुन म्हणतो कोण आहे तन्वी सांग. तर त्याच वेळेस आता पाठीमागून नागराज तिथे आलेला असतो आणि तन्वी आणि अर्जुन एकमेकांसोबत बोलताना बघून आणि तन्वीला नशा चढलेली बघून आता नागराजच्या तोंडचे पाणी पळालेले असते. तर आता अर्जुन तन्वीच्या तोंडातून आता प्रतिमा आत्याला कोणी मारले हे कसे शोधून काढणार आणि तन्वी ही खरी तन्वी नसल्याच्या सत्याचा भयानक उलगडा अर्जुनला कसा होणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.